नमस्कार, मी इथे आज बनवणार आहे लहान मुलांच्यासाठी पेन्सिल बॉक्स, तेही कमी कपड्यामध्ये. तर इथं बघा, मी एक कपडा घेतलेला आहे, तर त्याची लांबी घेतलेली आहे साडे अकरा इंच. हे बघा, साडे अकरा इंच लांबी आहे आणि त्याची रुंदी घेतलेली आहे साडे दहा इंच, साडे दहा इंच रुंदी घेतलेली आहे. आणि याच मापाने मी आत अस्तरला वापरण्यासाठी हा कपडा घेतलेला आहे. तर हा बघा, अस्तरसाठी आतल्या साईडला हा कपडा घालणार आहे याच्या खाली आणि याच्यामध्ये मी हा फॉर्म घालणार आहे. मध्ये फॉर्म घालून शिलाई करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही पाहू शकता, पूर्ण चारी बाजूनी मी शिलाई करून घेतलेली आहे आणि आतील बाजूमध्ये सुद्धा मी शिलाई करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता, पूर्ण असे बॉक्स तयार करून घेतलेत. आणि आता इथं बघा, जिथं साडेदहा इंचा माप आहे तिथंच आपल्याला इथं चेन लावायची आहे. ही बघा, मी चेन घेतलेली आहे आणि आता इथं आपल्याला चेनसुद्धा मी दहा इंचाचीच घेतलेली आहे. ही झीप लावून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीनं दोन्ही साईडला मी झीप लावून घेणार आहे आणि इथे एक झीप लावून घेणार. इथं दोन्ही साईडला शिलाई करते. इथं पाहू शकता, दोन्ही साईडला मी झीप लावून घेतलेली आहे. आणि जे आता इथं झीपच्या आतल्या साईडला जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होणार नाही की आपण ज्या वेळेला आपला पाऊच ज्या वेळेला तयार होईल त्यावेळेला आपण चेन इकडं तिकडं करतो ना, त्यावेळेला रनर इकडं तिकडं करतो त्यावेळेला रनरमध्ये कपडा अडकणार नाही. त्यामुळे जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आधी कट करून घ्यायचा. कपडा मी कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता ही अशी झीप लावलेली आहे तर परत एकदा आपल्याला हे अशा पद्धतीनं करून इथून आपल्याला आता दाबटीप द्यायची आहे. तर इथून मी आता दाबटीप देणार, दोन्ही साईडला दाबटीप करून घेते. इथं पाहू शकता, आता दाबटीप दिलेले आहे. आता इथं आपण रनर जोडून घेऊया. तर इथं बघा, कपडा आपल्याला आता उलट करून घ्यायचा आहे इथं. तर इथं बघा, कपडा उलट करून घेतलेला आहे, करून घ्यायचा, थोडासाच कट मारायचा असा. आणि इकडला सुद्धा इथला सुद्धा जी चेन आहे तिथं सुद्धा खालचा बरोबर मध्ये सेंटर घेऊन इथं आपल्याला कट मारायचा आहे.
इथं जो कट मारलेला आहे त्यावरती बरोबर अशी ही झीप ठेवून द्यायची आणि इथून एक शिलाई अशी करायची आणि इकडल्या साईडनं सुद्धा सेम त्याच प्रकारे शिलाई करून घ्यायची. इथं बघा दोन्ही साईडनं मी शिलाई करून घेतली. इथून इथून सव्वा इंच आणि इथून सव्वा इंच, तर हे असं आपल्याला चौकोनी करून घ्यायचं. चारी बाजूनी सेम त्याच प्रकारे आपल्याला सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे कात्रीनं. चारी बाजूचं मी आता हे कट करून घेतलं आहे. आता आपल्याला कशी शिलाई हे जे आहे हे ओपन करायचं आणि आपल्याला इथं अशी ही शिलाई अशी करायची आहे. तर चारी बाजूला मी त्याच प्रकारे शिलाई करणार आहे आणि शिलाई करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकता चारी बाजूने मी पूर्ण शिलाई करून घेतली. आता आपण हा पाऊच आता सरळ करून घेऊया. पाऊचचे हे कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे आधी. तर हे बघा हे जे पाऊचचे कोणे आहेत, तर मस्त असा फुगीर असा पाऊच झालेला आहे. पाऊच आपण लहान मुलांना पेन्सिल बॉक्स म्हणून सुद्धा देऊ शकतो किंवा आपण बाहेर फिरायला वगैरे जात असेल तर छोटं मोठं मेकअपचं सामानसुद्धा आपण यामध्ये ठेवू शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.